मुंबईच्या घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळल्यानं अनेकांचा जीव गेला. पण हे होर्डिंग्ज फक्त मुंबईतच नाही तर रस्त्याच्या कडेला, बिल्डिंग्जवर असे जागोजागी तुम्हाला दिसतील. या होर्डिंग्ज मागचं अर्थकारण खूप मोठं आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जाहिरातदार लोकांचं लक्ष वेधलं जाईल अशी शहरातली एखादी जागा निश्चित करतात. त्यासाठी महापालिकेची आणि संबंधित विभागाची परवानगी घेतली जाते. वार्षिक मानधन निश्चित केलं जातं. परवानगीनंतर जाहिरात कंपनी वेगवेगळ्या एजन्सीजना होर्डिंग्ज लावण्यासाठीची जागा भाड्यानं देते. त्यानंतर एजन्सी त्यावर जाहिरात प्रसिद्ध करते. मुंबईत होर्डिंग्जवरच्या जाहिरातीचे दर हे एक लाखांपासून पंधरा लाख रुपयांपर्यंत आहे. आता घाटकोपरमध्ये जे होर्डिंग्ज पडलं त्याचं भाडं होतं महिना पाच लाख रुपये. या होर्डिंग्जमधून इतक्या मोठ्या प्रमाणात अर्थकारण होतं, म्हणूनच अनेकदा बेकायदेशीररित्याही होर्डिंग्ज लावली जातात.
Now and press the bell icon. Never miss an update.